वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. देवळातालुक्यातील भउर येथे मोहन गांगुर्डे व पत्नी सुरेखा गांगुर्डे यांच्या लग्नाचा वाढदिवस केला साजरा. भौर येथे सासर व माहेर नामपूर असलेल्या तसेच वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज उत्तर महाराष्ट्र प्रमुख सुरेखा मोहन गांगुर्डे यांचा विवाह वर्धापन दिन 19 मे रोजी साजरा करण्यात आला. विवाह हे एक पवित्र बंधन असते, पण हे बंधन निभावताना हवा असतो आपल्याला समजून घेणारा जोडीदार, आपल्या सुखदुःखात साथ देणारा, आपला प्रत्येक हट्ट पूर्ण करणारा. म्हटलं जातं, एका बाईचे हट्ट माहेरीच पूर्ण होतात, पण सुरेखा गांगुर्डे यांच्या बाबतीत सासरीही त्यांचे सर्व हट्ट पूर्ण झालेत. कॉलेज करत असतानाच त्यांचा विवाह झाला. बाकीचे राहिलेले शिक्षण त्यांच्या जोडीदाराने पूर्ण केले. त्यांचा प्रत्येक हट्ट पूर्ण झाला. अपूर्ण असलेली स्वप्न पूर्ण केली. आयुष्याचा प्रत्येक आनंद दिला. चुका जरी झाल्या असतील तरी त्या माफ करून आयुष्याची नवीन सुरुवात करायला शिकवले. असा जोडीदार मिळणे खरे तर भाग्य. अशा या नशीबवान जोडीला समस्त मोरे परिवार, गांगुर्डे परिवार व मित्र परिवार यांनी भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला आहे आणि त्याचप्रमाणे वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज यांच्याकडून देखील त्यांना शुभेच्छा देण्यात आल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर, सटाणा. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.